मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सध्या सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पडद्याच्या पाठीमागे मोठमोठ्या हालचाली घडत आहेत. मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या वकिलांकडून सध्या सर्वात मोठा दावा केला जात आहे. या संदर्भात ठाकरेंचा नार्वेकरांना मोठा धक्का, ठाकरेंचा विजय समोरच. मित्रांनो, नेमकी काय आहे आजची सर्वात मोठी अपडेट, बघूया सविस्तर बातम्या. निवडणुकीपूर्वी थापा मारणारे हात वर करून मोकळे झालेत. कोकणात नुसतं पाऊल टाकणार नाही, पादाक्रांत करणार. कोकणचा कोपरा न कोपरा भगवामय करणार, उद्धव ठाकरेंचा शिंदेवरती प्रहार. भाजप अध्यक्ष पदासाठी संजय जोशींच्या नावाची चर्चा. मोदी शहांचे विरोधक असल्याने सध्या यांच्या नावाला जोरदार होती चर्चा. इंधन दरवाढी विरोधात आंदोलनाचा भडका, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दणका. महाराष्ट्रात ठिकठिकाणी जाम भरो आंदोलन. हिंदुस्थानाच्या अडचणी वाढणार, ट्रम्प औषधांवरती आयात शुल्क लावण्याच्या तयारीत, देशातील औषधे महागणार. करुणा मुंडेंना दरमहा दोन लाखांची पोटगी द्या, माझगाव न्यायालयाचा धनंजय मुंडेंना सर्वात मोठा दणका. उत्तर भारतीयांसाठी ठाकरे गटाचा मराठीचा क्लास, उद्धव ठाकरेंची शिवसेना शिकवणार उत्तर भारतीयांना मराठी. कॅबिनेट बैठकीला मंत्री येणार आयपॅड घेऊन, ई कॅबिनेटसाठी राज्य सरकारचा निर्णय. शेतकऱ्यांना मोबाईल देखील नाहीत, सरकारची मजा. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहवूर राणाला अमेरिकेहून भारतात आणले, मुंबईत एनआयएच्या दिले ताब्यात. नेपियन सी रोड प्रकल्पबाधितांना पुनर्विकासात डावलले, मराठी माणसाला मुंबई बाहेर काढण्याचे षडयंत्र, शिवसेना नेते अरविंद सावंतांचा भाजपवरती आरोप. गद्दार गीत शेअर करणाऱ्यांवर फौजदारी कारवाई नको, जनहित याचिकेतून शिंदेच्या कारवाईवरती आक्षेप घेण्यात आल्याची माहिती.
एसएनसीने स्वतःचे खिसे भरले पण रस्त्यात माल भरला नाही, आदित्य ठाकरेंचा मुंबईच्या रस्त्यावरून शिंदे गटाला सवाल. महायुतीच्या राज्यात गरिबांची पोटं भरणारेच विवंचनेत, शिवभोजन द्यायचे कसे? चार चार महिन्यांपासून सरकारकडून अनुदानच आले नसल्याने बंद करण्याची वेळ. करुणा धनंजय मुंडेंचे लग्न लग्नासारखे संबंध, सत्र न्यायालयाचं निरीक्षण, त्यामुळे आता धनंजय मुंडेंची बायको करुणा मुंडेच. नारायण राणेंना अटक केली तो क्षण मोबाईलमध्ये सेव्ह, परतफेड करणार तेव्हाच डिलीट करणार, नितेश राणे यांचा दावा. बहुजनांची संस्कृती अभिव्यक्ती नाकारणारे सेन्सॉर बोर्ड बरखास्त करा, सेन्सॉर बोर्ड विरोधी राज्यस्तरीय परिषदेत एकमुखी ठराव अखेर मंजूर. भाजप शिंदेमध्ये जनता दरबारावरून शह काटशहाचं राजकारण, गणेश नाईक शुक्रवारी नागरिकांची गाऱ्हाणी ऐकणार, ठाण्यात भाजपचा शिंदेंना धक्का. पश्चिम बंगालमध्ये वक्फ सुधारणा कायदा लागू होणार नाही, ममता बॅनर्जी यांचा केंद्राशी पंका पंगा, दिदी आहे तोपर्यंत तुमचे रक्षण करणार, ममता बॅनर्जी. सीएनजी पीएनजी अखेर महागला, सरकारने दिली लाडक्या बहिणींना खुशखबर, प्रवास महागला, गॅस बिलही महागणार, आता सगळंच महागणार. कर्जे होणार स्वस्त, ईएमआय घटणार, रेपो दरात पाव टक्के कपात, आरबीआयची घोषणा, त्यामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा. वक्फ कायदा म्हणजे संविधान धर्म स्वातंत्र्यावरती हल्ला, राहुल गांधी. मोदी सरकारविरुद्ध आता दुसरा स्वातंत्र्य लढा उभारू, मल्लिकार्जुन खरगे. वाचाळ मंत्र्यांना अजित पवारांचा सज्जडदम, एकदा दोनदा चूक झाली तर समजून घेऊ, तिसऱ्या वेळी मंत्रिपद काढणार, अजित पवारांचा दणका. हिंगोलीत शक्तीपीठचे काम संतप्त शेतकऱ्यांनी रोखले, जमीन मोजणीला विरोध, राजू शेट्टी यांचा आक्रमक आंदोलनाचा इशारा, भले रक्त सांडावे लागले तरी चालेल, शेट्टी. दोन दिवसात मिळकत करावे, बावीस कोटी भरा अन्यथा कारवाई, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला महापालिकेची जप्तीची नोटीस.
भाजपा राष्ट्रीय अध्यक्षपदाचा मोदी भेटीनंतरही तिढा कायम. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची व्यक्तिकेंद्रित नकोची भूमिका कायम. मोदी युगात भाजपमय चाललेले नकोत. एस टी कर्मचारी ढसाढसा रडले, शिक्षकही रडकुंडीला, शिक्षकांचे पगार लटकले. एकनाथ शिंदेमुळे मंगळवारी उर्वरित पगार होण्याची शक्यता. अमित शहा यांच्या स्वागतासाठी सुनील तटकरे यांचं स्नेहभोजन, पालकमंत्री पदासाठी लावली फिल्डिंग. आजपासून दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावरती अमित शहा. तो फुकट बाबूराव तर मी तरुणांचा फेवरेट ब्रदर, राज्याचे मा-, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावरती एकनाथ शिंदेंची टीका. एकनाथ शिंदेमुळे मुंबईकरांवरती पाणी संकट, खार पाणी गाळण प्रकल्प रद्द, आदित्य ठाकरे यांची शिंदेवरती जहरी टीका. मुंबईच्या पाण्यावर उपाययोजना काय? आमदार नेत्यांच्या शिफास-, शिफारशीने नव्हे तर केवळ गुणवत्तेनुसारच बदली करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा अधिकारी कर्मचाऱ्यांना थेट इशारा. तेव्हा महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा वाद सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. प्रत्येक वेळी तारीख येते, तारीख वाढते, परंतु न्याय मात्र मिळत नाही. याच वेळी असीम सरोदे आणि कपिल सिब्बल यांनी महत्वाची अपडेट दिली असून आता उद्धव ठाकरेंच्या बाजूने सुप्रीम कोर्टाचा निकाल येऊन ते आता हायकोर्टासह सध्या निवडणूक आयोगाला देखील झापतील आणि पुन्हा ठाकरेंच्या बाजूने निकाल लागेल असा सध्या त्यांनी तर्क अंदाज लावला आहे. त्यामुळे आगामी काळात नेमकं काय घडतं याकडेच आपल्याला बघावं लागेल. मित्रांनो, यावरती काय आपली प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा.